नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. सर्वात पहिले तुम्ही जी आर बघून घ्यावे. ह्या जन्ममृत्यू नोंदणीप्रमाणे शहरातील अपंगाची नोंद महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद व नगरपंचायतीमध्ये करण्याबाबत. आपल्या जे पण आपली जन्म किंवा मृत्यूची एक दाखला असते किंवा तुम्ही दिव्यांग आहे त्याची पण नोंद करणे तुम्हाला अनिवार्य आहे. या महाराष्ट्र शासन नगर विभाग विकास विभाग यांच्याकडून हा जी आर आलेला होता आणि या जी आरची तुम्ही तारीख वीक वीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी हा जी आर आला होता. तर या जी आरमध्ये काय म्हणतात तर तुम्ही बघून घ्या प्रस्तावना याची. अपंग प्रमाणपत्र सादर करणाऱ्या अपंगाची नोंदणी महानगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीच्या स्तरावरून करण्यासाठी नोंदणी रजिस्टरमध्ये नोंद घे घेण्याबाबत शासन परिपत्रक क्रमांक सक्रिय दिनांक चार दहा दोन हजार तेरा अन्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि सदर सूचनाचे पालन होत नसल्यावर असं सांगितलं होतं की जो पण दिव्यांग व्यक्ती असन त्यांची तुम्ही नोंदणी करा बा महानगरपालिका किंवा नगरपालिका किंवा नगर परिषदमध्ये तुम्ही इथं बघू शकता, यामध्ये नोंदणी करा. त्यामध्ये नोंदणी रजिस्टर असेल त्यामध्ये तुम्ही त्याची नोंदणी करा. पण आमच्या असं लक्षात आलं की तुम्ही या चार दहा दोन हजार तेरानुसार तुम्ही दिव्यांगांची नोंदणी करतच नाही, म्हणून हा जी आर तुम्ही त्यांनी डबल काढलेला आहे. त्यानंतर शासन परिपत्रक काय म्हणते ते पण बघून घ्या. शासन परिपत्रक क्रमांक दिलेला आहे आपल्याला चार दहा दोन हजार तेरा अन्वये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपं परिषदा, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवाशांची अपंगाच्या नोंदणी रजिस्टरमध्ये नोंद घेण्याबाबत देण्यात आलेल्या सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी व त्याबाबतचा अनुपालन अहवाल शासनाकडे सादर करावा. म्हणजे आता जेवढे पण महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा किंवा नगरपंचायत असं त्यामध्ये तुम्ही दिव्यांगांची अपंगाची नोंदणी करणं हे तुम्हाला काटेकोरपणे अंमलबजावणी करावंच लागेल. त्यासाठी आपल्याला पण मित्रांनो थोडं समोर जावं लागेल आणि तिथे आपली नोंदणी करून घ्यावं लागेल. कुठं पण असो, ते महानगरपालिका असो किंवा नगरपालिकामध्ये असो, तिथं आपण आपल्याला जर आपण जर तिथं नोंदणी केली नाही तर तुम्हाला खूप काही मिळू शकत नाही. तसं पाच टक्के निधी किंवा महानगरपालिके किंवा नगरपालिका किंवा जिल्हा परिषद यामध्ये खूप काही असे अपंगासाठी दिव्यांगासाठी योजना निघत असते, त्याचा पण लाभ तुम्हाला मिळू शकणार नाही. त्यानंतर सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या साईटवर तुम्हाला वेबसाईट पण दिलेली आहे इथं, या साईटवर तुम्हाला उपलब्ध करून मिळून जाईल आणि त्यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला दिलेला आहे. आणि हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने हा जी आर निघालेला आहे. त्यानंतर समोर पहा, जन्ममृत्यू नोंदणीप्रमाणे शहरातील अपंगाची नोंद महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत नगर पंचायतीमध्ये करण्याबाबत. यामध्ये काय म्हणते शासन परिपत्रक बघा. म्हणजे हा दोन हजार तेरामधला होय, आ, पहिले सांगितलं तो पंधरामधला. सन एकोणीसशे पंच्याण्णवच्या अपंग पुनर्वसन कायद्यानुसार अपंगाच्या कल्याणार्थ काही तरतूद करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेला बजेटापैकी काही निधी हा अपंगाच्या कल्याणाकरिता खर्च करायचा आहे. तथापि नगरपालिका, महानगरपालिकाकडे अपंगाची माहिती उपलब्ध नसल्याने हा निधी योग्य तऱ्हेने खर्च करण्यात अडचणी येत आहे. ज्याप्रमाणे नगरपालिका, महानगरपालिका जन्ममृत्यू नोंदणी करणे सक्तीचे आहे, त्याच धर्तीवर अपंगाची नोंद महानगरपालिका, महानगरपालिका किंवा नगरपालिका स्तरावर करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधीकडून शासनाकडे वारंवार मागणी करण्यात येत आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की बा तुम्ही जन्माची नोंद करता, मृत्यूची नोंद करता, त्याचप्रकारे दिव्यांग, अपंग यांची पण नोंद तुम्ही केली पाहिजे. या संदर्भात अपंग प्रमाणपत्र सादर करणाऱ्या अपंगाची नोंद महानगरपालिका किंवा नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायतीच्या स्तरावरून करण्यासाठी नोंदणी रजिस्टरमध्ये नोंद घेण्यासाठी आवश्यक असलेल्या विहित नमुना सोबत जोडलेले आहेत. त्यानुसार प्रत्येक महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंच परिषदा, नगरपंचायतींनी त्यांचे कार्यालयात सदर नमुन्या भरून नोंदणी रजिस्टर ठेवावे. तसेच संबंधित व्यक्ती ही त्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असावा. याबाबत अपंगाची नोंदणी रजिस्टरमध्ये घेताना काळजी घ्यावी. याप्रमाणे कारवाई सदर आदेश निर्गमित झालेल्या दिनांक सुरू करावी. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार. म्हणजे यांनी असं सांगितलं आहे की तुम्ही बघा, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायत यामध्ये दिव्यांगासाठी एक आता रजिस्टर बुक पण ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही तिथे जावं, दिव्यांगाची नोंदणी करावी. या नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जे पण अपंगाचा लाभ आहे तो मिळण्यास सुरुवात होऊन जाईल. मित्रांनो, आपण इथंच चूक करतो की आपण कुठंच नोंदणी करत नाही आणि त्यामध्ये आपल्याला पाच टक्के निधी वगैरे काहीच मिळत नाही. म्हणून सर्व दिव्यांगांना अशी विनंती करतो, जे पण महानगरपालिका, नगरपरिषदा किंवा पंचायत समिती किंवा नगरपरिषद यामध्ये येत असेल त्यांनी तर अवश्य नोंदणी करावी. आणि मित्रांनो, तुम्हाला जी आर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला मिळून जाईल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.